पुढील आपले कवी आहेत अरविंद कुलकर्णी सर.
माझ्या कवितेचं नाव आहे भग्न किल्ल्यास. तो दूर उभा निशब्द बिचारा युगांतराचा राजा, तो दूर उभा निशब्द बिचारा युगांतराचा राजा, झेललेत हजारो वनवे अन संगीन तोफ बुलंद, झेललेत हजारो वनवे अन संगीन तोफ बुलंद, पाहिलेत काळोखातून हजारो वळवळणारे नाग. ही राजसभा, ही राजसभा हा बुलंद दारूखाना, ही राजसभा हा बुलंद दारूखाना, ही जरा पलीकडे घोड्यांची पागा, या कलत्या माढीवरती राजस्त्रियांची वस्ती, या कलत्या माढीवरती राजस्त्रियांची वस्ती, भिंतीवर काजळी आता आणि विझून गेल्या ज्योती. कुणी अडला भिडला नडला, कुणी अडला भिडला नडला, कुणी दोर कापुनी तानाजी सम लढला. तटतटल्या शिरा, तटतटल्या शिरा बाहू फुरले सैराट, तटतटल्या शिरा बाहू फुरले सैराट, तो उंच कढा लंघुनी हिरंग हिरकणी उतरली घाट. हो भांडार रिते, हो भांडार रिते अन कलथून पडल्या तोफा, हो भांडार रिते अन कलथून पडल्या तोफा, हे लुप्त सिंहासन अन लुटल्या होन मोहरा. भनभनतो वारा, भणभणतो वारा झुंड श्वापदे घुरती, भणभणतो वारा झुंड श्वापदे घुरती, अव्यक्त लिपीत पहुडला तो भद्र शिलालेख वरती. दंड कोदंड गळाले पिळदार दंड झुकले खाली, दंड कोदंड गळाले पिळदार दंड गळाले खाली, मातीचे होते किल्ले देहाची झाली माती. शिखरावर फडफडतो तो काळच अन शेवटी, शिखरावर फडफडतो तो काळच अन शेवटी. धन्यवाद.
धन्यवाद सर.